श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 5 नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा, ज्याला कार्तिक पौर्णिमा या नावाने देखील ओळखलं जातं. त्रिपुरारी पौर्णिमा ही या दिवशी भगवान शिवशंकरांना समर्पित असते. त्याचबरोबर या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील उपासना केली जाते. भगवान शिवशंकरांनी याच दिवशी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध याच कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला केला, त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखले जाऊ लागले. या दिवशी भगवान शिवशंकरांच्या स्मरणार्थ भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये किंवा घरांमध्ये त्रिपुरवात जाळली जाते. ही त्रिपुरवात 750 वाती ज्या आहेत त्या एकत्र केल्या जातात आणि त्यापासून बनवली जाते आणि ही वात घरामध्ये जाळल्यामुळे घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होतात. शिवशंकरांची विशेष कृपा ही आपल्यावरती होत असते. ही वात तुम्ही भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये देखील जाळू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही प्रभावी असे उपाय देखील करायचे असतात. तर बुधवारी म्हणजेच उद्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होईल. शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भोलेनाथांची, स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. या दिवशी पहाटे गंगा स्नान अथवा घरामध्ये पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान करावे. भगवान शंकर, विष्णू आणि तुळशी देवी लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करावी. संध्याकाळी मातीचे दिवे लावून दीपदान करावे. ओम नमः शिवाय किंवा ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा जप करावा. या दिवशी अन्न, वस्त्र, धान्य किंवा गोडधोड वस्तू गरजू लोकांना दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. शिवलिंगावरती गंगाजल, दूध आणि बेलपत्र अर्पण करून रुद्राष्टक, विष्णू सहस्त्रनाम, महामृत्युंजय मंत्रांचा जप केल्याने सर्व पापाचा नाश होतो. हा दिवस देवदीपावली म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे.
घराभोवती किंवा मंदिरात दिव्यांची आरस केली जाते. या दिवशी मांस, मद्य, कांदा, लसूण सेवन करणे, राग आणि अपशब्द बोलणे टाळावे. स्कंद पुराणात म्हटल्याप्रमाणे या दिवशी केलेल्या स्नान आणि दान याला विशेष महत्त्व असतं आणि जप याचे फळ 1000 पटीने जास्त प्रमाणात आपल्याला मिळते. त्रिपुरारी पौर्णिमेला मोक्षप्राप्तीची पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. हा दिवस शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही आपल्याला प्रभावी उपाय आणि सेवा देखील करायचे असतात. या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण हे आवर्जून करावं. घरामध्ये असलेल्या देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक आवर्जून करावा. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यावं. त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी भगवान विष्णूंना तुळशीपत्र आवर्जून अर्पण करावे, कारण भगवान विष्णू हे त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये देवी लक्ष्मीची सेवा होते आणि देवी लक्ष्मी या त्याच घरात राहतात ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते. त्यामुळे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्याला सेवा जी आहे तर ती करायची असते. आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशासाठी करायचा आहे? बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं, मेहनतीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नसेल. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण, दुःख आणि संकटांमध्ये आपला सर्व पैसा जो आहे तर तो खर्च होऊन जात असेल, अनेक प्रकारचे दोष हे आपल्या घराला लागलेले असेल, मनामध्ये आपल्या अनेक प्रकारच्या इच्छा असतात, मग त्या इच्छा आपल्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीच्या असेल, त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, तर अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्की जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. आपला एखादा छोटासा उद्योग, व्यापार, व्यवसाय आहे त्यामध्ये आपल्याला यश मिळत नसेल किंवा घरामध्ये पती पत्नीमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद, क्लेश जे आहे तर ते तयार होत असेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी किंवा एकोपा हा राहिलेलाच नसेल, अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त एक नेहमी लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो किंवा एखादी सेवा करतो तर ती पूर्ण भक्तीने, विश्वासाने आणि श्रद्धेने करणं हे तितकंच गरजेचं असतं. मनामध्ये जर आपल्या आलं की मी हा उपाय करते किंवा सेवा करते तर त्याचं फळ हे मला मिळेल का, कधी मिळेल, केव्हा मिळेल, कुठे मिळेल, अशा जर आपल्या मनामध्ये किंतु परंतु आलं तर केलेल्या सेवेचं आणि केलेल्या उपायांचं फळ हे कधीच आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार ठेवून कोणताही उपाय करा. बघा, अर्थात कष्टाला पर्याय नसतो, पण कष्टासोबतच नशिबाची साथ असावी. त्यासाठी आपल्याला हे सर्व उपाय किंवा ह्या सर्व ज्या सेवा असतात तर त्या करायच्या असतात. तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून देवी लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून अशी कृपा होईल. तर बुधवारी सकाळी तुम्हाला आपल्या घरामध्ये या झाडाचं जे एक पान आहे तर ते घेऊन यायचं आहे. यामुळे एखादा शत्रू जो तुम्हाला खूप त्रास देतोय तो शत्रूसुद्धा संपून जाईल, मनातील इच्छा पूर्ण होतील. आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्या झाडं झुडपांमध्ये साक्षात दैवी शक्ती ज्या आहे तर त्या निवास करत असतात आणि या दैवी शक्तींचा आपल्याला फायदा होतो ज्यावेळेस पवित्र तिथींवरती आपण हे पवित्र असे उपाय करत असतो. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, यासाठी घरातील महिला असेल, पुरुष असेल, कोणीही हा उपाय जे आहे तर ते करू शकतात. तर आता बघा, आपल्याला काय करायचं आहे तर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कधीही तुम्ही हा उपाय करा. आपल्याला बेलाच्या पानाचा हा उपाय करायचा आहे. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की महादेवांना बेलाचं पान हे किती प्रिय आहे आणि बेलाच्या पानाचा जर आपण हा उपाय केला तर जीवनातील दारिद्र्य हे नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. यासाठी एक बेलाचं पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर लाल चंदन जे असतं तर ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे. एक तांब्याभर पाणी, एखादा दिवा वगैरे घेऊन तुम्हाला सर्वात प्रथम महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, महादेवांचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जे आपण दिवा वगैरे आणलेला आहे तर ते संपूर्णपणे तिथे अर्पण करायचं. बेलाचं पान आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं, लाल चंदन घ्यायचं आहे. लाल चंदन नसेल तर हळदमध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्याची पेस्ट तयार करून घेऊ शकता किंवा पिवळं चंदन घेतलं तरीही चालेल. आणि आपल्याला एका काडीच्या साहाय्याने त्या बेलाच्या पानावरती आपल्याला तीन जे पान असतं तर त्या तिन्ही पानांवरती ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेस जप करत करत तुम्हाला टिंब जे आहे तर ते द्यायचे आहे. 108 टिंब तुम्हाला त्या पानावरती त्या हळदीच्या साहाय्याने किंवा मग जे चंदन आपण घेतलेलं आहे तर त्याच्या साहाय्याने द्यायचे आहेत. 108 वेळेस तुम्हाला ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. सर्वात प्रथम काय करायचं, ओम नमः शिवाय म्हणायचा, एक टिंब तुम्हाला त्या चंदनाचा त्या पानावरती द्यायचा, परत ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा, एक टिंब जे आहे तर तो पानावरती द्यायचा. असं तुम्हाला 108 वेळेस करायचं आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरून तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. नंतर हे पान तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे आणि महादेवांना सांगायचं आहे की तुमचा आशीर्वादा स्वरूपात हे पान मी माझ्या घरी घेऊन चाललेले आहे. आणि त्यानंतर हे पान जे आहे तर ते आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. एका लाल कलरच्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला हे पान आपल्या पैशांच्या ठिकाणी, तिजोरीमध्ये, एखाद्या आपल्या पर्समध्ये पाकिटमध्ये आपला एखादा व्यापार व्यवसाय तर त्या ठिकाणी ठेवायचा आहे, घरामध्ये ठेवू शकता कुठेही. तर असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.